नमस्कार, वैशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं बांगडा फ्राय बनवणार आहोत, पण एक वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. मस्त असं त्याला ग्रीन कलरचं वाटण बनवणार आहोत. त्याच्यानुसार आपण मस्त वाटण करून त्याचं ग्रीन बांगडा फ्राय बनवणार आहोत. त्याच्यासाठी घेतलेला आहे कोथिंबीर, लिंबू, लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, हिरवी मिरची, काळी मिरी पूड आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, काळी मिरी, लवंग ल सॉरी काळी मिरी घेतलेल्या आहेत, कोथिंबीर, हिरवी मिरची घेतलेली आहेत, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि नंतर टाकायचं आहे अर्धा लिंबू पिळून. चांगला रस पाहिजे त्याच्यामध्ये व्यवस्थित, कारण का आपण जेवढे बांगडे घेऊ ना त्यांना व्यवस्थित लागला गेला पाहिजे. त्यासाठी मी ते जवळपास मस्त असा अर्धा लिंबाचा रस घेतलेला आहे काढून. रस चांगला होता, भरपूर होता, त्याच्यामुळे अर्धा लिंबाचा रस भरपूर झाला. बी पडली होती त्याच्यामुळे ती बी काढून टाकली, नाही तर मग ते कडवटपणा येतो त्याच्यासाठी. आणि त्यानंतर याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त नाही, आणि छान असं पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बघा मस्त फाईन पेस्ट तयार झालेली आहे. अशा ह्याच्यामध्येच ठेवा, जशी आपण ग्रीन चटणी बनवतो ना तशा ह्याच्यामध्येच ठेवायची आहे, पातळ करायची नाही आहे, नाहीतर मग ती व्यवस्थित आपल्या बांगड्यांना लागणार नाही आहेत. बांगडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, साफ करून घेतलेले आहेत आणि त्यांना उभ्या ज्या बांगड्या आहेत ना, अख्खे बांगडे आहेत त्याच्यामध्ये फक्त चिरा पाडून घेतलेल्या आहेत दोन दोन पाठीपुढे. आणि त्याच्यानंतर ही सगळी ग्रीन पेस्ट जी आहे ते त्याच्यावर बांगड्यावर टाकायची आहे. बांगडे पहिले व्यवस्थित क्लीन करून घ्यायचे आहे. मी आतमध्येपर्यंत व्यवस्थित क्लीन करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर सगळ्या आपण बांगड्यांना, मी जवळपास इथे चार बांगडे घेतलेले आहेत, सगळ्या बांगड्यांना आतमध्येपर्यंत बघा व्यवस्थित आतमध्येपर्यंत छान लागेल असं चटणी ही जी आहे ग्रीन पेस्ट ती लावून घ्यायची आहे व्यवस्थितमध्ये. चिरांना पण लावायचं आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित लावून त्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. जवळपास अर्धा तास तरी मॅरिनेट करून ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर मी इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅनमध्ये तेल टाकायचं आहे. तेल छान पसरवून घ्यायचं व्यवस्थित पूर्ण पॅनवर, छान असं व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे, नाहीतर मग ते बांगडे चिकटतात त्यासाठी. आणि थोडंसं पॅन चांगलं गरम पाहिजे तर ते व्यवस्थित निघतील. आणि आता इथे कसं माझं पॅन थोडंसं खराब झालेलं आहे, पण बांगडे व्यवस्थित हे होतात त्याच्यामध्ये, कोणतीही मच्छी फ्राय होते, फक्त पॅन जरा चांगलं गरम पाहिजे. जर पॅन थोडंसं थंड जरी असला ना मग ते चिकटतात. आणि आता हे सगळे बांगडे मी ना तांदळाच्या पिठामध्ये घोळवून घेतलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये आपण पॅनमध्ये सोडायचे आहेत. आणि छान एका टाईमला इथे जवळपास तीनच राहिलेले आहेत, कारण का बांगडे मोठे आहेत, साईज त्यांची मोठी आहे त्यामुळे. आणि त्याच्यानंतर ह्याच्या झाकून ठेवायचं आहे दोन ते तीन मिनटं छान लो टू मीडियम फ्लेमवर ठेवा, हाय फ्लेमवर ठेवू नका जास्त, नाही तर मग ते जळणार एकाच साईडने वे प्रॉपर असं. त्याच्यासाठी लो टू मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे. आणि थोडेसे शेकले एका साईडने दोन ते तीन मिनटानंतर बघा मस्त इझिली पलटले जाते. अशा पद्धतीने पलटून घ्यायचे आहेत.
तुम्ही ते तांदळाचं पीठ फक्त वापरू शकता किंवा रवा वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि त्याच्यानंतर मस्त पलटून झाल्यानंतर पुन्हा झाकण ठेवलेलं आहे आणि अलटून पलटून छान शेकवून घ्यायचं आहे. आणि आपण नॉर्मली ना जे मसाल्यावाले वगैरे बांगडे खातो ना त्याच्यापेक्षा याची चव खरंच खूप वेगळी आहे, इतकी टेस्टी लागते ना. आणि मस्त असे फ्राय करून झाल्यानंतर मी ते काढून घेतलेले आहेत. गार्निशिंगसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर ठेवलेली आहे, त्यानंतर कांदा काकडी ठेवलेली आहे आणि इतकं सुंदर दिसायला आहे आणि खायलाही तितकंच टेस्टी आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की एकदा तरी बांगडा फ्राय किंवा अजून दुसरी कोणतीही मच्छी अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, खरंच तुम्हाला आवडेल. त्याची टेस्ट तुम्हाला एक नंबर लागेल, एकदम भन्नाट अशी टेस्ट लागेल याची, त्याच्यामुळे नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.